Shri Siddhanath textiles घेऊन येत आहे रक्षाबंधनासाठी खास ऑफर. त्यामध्ये साडीच्या भरपूर व्हरायटी, सिरोस्की पैठणी, मुनिया पैठणी, आरीवर्क पैठणी, डोला सिल्क यासारख्या असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही होलसेल रेटमध्ये. त्याचबरोबर 1999 रुपयाच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट मिळवा व 4999 रुपयाच्या खरेदीवर चांदीची राखी फ्री मिळवा. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ, जिल्हा sangli. संपर्क 02341299098, मोबाईल नंबर 8177959004.
विटा ते kavathemahankal मार्गाचा मोबदला द्या मागणीसाठी sangli जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा. शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने बाधित शेतकऱ्यांचा sangलीत भव्य मोर्चा. विटा ते kavathemahankal महामार्ग, विटा ते बस्तवडे रस्ता रुंदीकरणाबाबत निविदा काढून रस्ता रुंदीकरणाचे काम कंत्राटदाराकडून सुरू करण्यात आले होते. सदरचे काम शेतकऱ्यांच्या जमिनीमधून सुरू असल्याने पाडळी, धामणी, हातनूर, मांजर्डे, बलगवडे, बस्तवडे भागातील शेतकऱ्यांनी शेतकरी कामगार पक्षाचे शेतकरी आघाडीचे राज्य अध्यक्ष दिगंबर कांबळे यांच्या नेतृत्वाखाली sangli येथील जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. विटा ते बस्तवडे रस्त्याचे काम शासनाने शेतकऱ्यांची कोणतीही परवानगी न घेता सुरू केलेले आहे. यामुळे शेतकरी बांधवांची पाईपलाईन, बांधकामे, फळझाडे, वनझाडे, बोरवेल, विहीर व इतर बाबींचे नुकसान होत असल्याने शेतकऱ्यांनी नुकसान भरपाई दिल्याशिवाय रस्ता रुंदीकरण काम सुरू करू देणार नाही असा इशारा यापूर्वीच देण्यात आलेला होता. आज बाधित शेतकरी बांधवांनी शेतकरी कामगार पक्षाच्या झेंड्याखाली sangli जिल्हाधिकारी कार्यालयावर भूमी अधिग्रहण कायद्याप्रमाणे संपूर्ण नुकसान भरपाई देण्यात यावी, शेतकऱ्यांच्या सहमती व समाधानाशिवाय एक इंच जमीन शेतकऱ्यांची दडपशाहीने लाटू नये, कोणतीही कायदेशीर भूसंपादन प्रक्रिया न करता शेतकऱ्यांच्या वहिवाटी जमिनीत चुकीच्या पद्धतीने काम करणे बेकायदेशीर आहे, अशा विविध मागण्यांसाठी sangli जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला होता. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे, शेतकरी एकजुटीचा विजय असो, इन्कलाब जिंदाबाद, आधी मोबदला मगच रुंदीकरण, 2013 भूमी अधिग्रहण कायद्याची कडक अंमलबजावणी झालीच पाहिजे, जमीन आमच्या हक्काची नाही कोणाच्या बापाची, अशा घोषणा मोर्चामध्ये देण्यात आल्या. यावेळी शेतकरी कामगार पक्षाचे नेते दिगंबर कांबळे, शेकाप संसदीय मंडळ सदस्य बाबुराव लगारे, मराठा स्वराज्य संघाचे अध्यक्ष महादेव साळुंके, पांडुरंग जाधव, जयंत मैदानकर, प्रसाद कराडे, गणेश मोहिते, भास्कर पाटील, बजरंग पाटील, दत्तात्रय पाटील, अशोक पाटील, संदीप कुलकर्णी, सोनाली मोहिते, सुरेखा मोहिते, उषा पाटील, विश्वनाथ पाटील, निलेश पाटील, विशाल पाटील यांच्यासह बाधित शेतकरी मोर्चामध्ये मोठ्या संख्येने सामील झाले होते.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, kavathemahankal. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, MS Ayurveda शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर 100% उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal. संपर्क 9860980698. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.